गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं टायमिंग आहे, देवपूजा वगैरे झाली माझी आणि पोरांना नाश्ता दिलेला आहे. मी हर्षूला पण चारला, ईशूला दिला आहे, ती पण करते. आता मी पण नाश्ता करून घेते आणि दिवसभराचं जे रुटीन आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग नाश्ता करून घेते आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळाने. नाश्ता करून घेतला, त्यानंतर माझी चालू झाली स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाक तर माझ्यासाठी आणि इशूसाठीच करायचा होता. तर रोज रोज तेच तेच खाऊन इशू तर खाईनाच झाली होती. जर उन्हाळ्याचं तर जरा खायला वेगवेगळे मुलं मागतात, तर त्यासाठी तिलाच आधी विचारलं की काय करू. तर इशू म्हटली की मला पुरी खायची, तर तिने नुसतीच पुरी खाते. तर म्हटलं मग पुरी करावी आणि बटाट्याची भाजी पण थोडीशी पातळ करावी, म्हणून मी आता इथे बटाट्याची भाजी करते. एकदम साध्या पद्धतीने केलेली आहे. तेल टाकलं, त्यामध्ये खोबऱ्याचं कूट टाकलं, ते चांगलं भाजून घेतलं की आपले बेसिक मसाले टाकले त्याच्यामध्ये. ला म्हणजे लाल म्हणजे काळं तिखट आपलं इसूर, थोडीसं गरम मसाला आणि त्यानंतर मग बटाटे टाकून घेतली, कोथिंबीर टाकून घेतली आणि जेवढं लागेल तेवढं पाणी टाकलं आणि वरून शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. ती भाजी ठेवली शिजायला आणि नंतर तोपर्यंत इकडं मी पीठ पण मळून ठेवलेलंच होतं मगाशी, तर त्याच्या पुऱ्या करून घेते मी आधी. बारीक गॅसवरती तेल पण टाक तापतं इकडं माझं आणि इकडं आधी एकदम सगळ्या पुऱ्या लाटून घेते, नंतर भाजायला सोपं पडेल. आता उन्हाळ्यात आपलं हेच असते की मुलांना चांगल्या चुण्याच्या गोष्टी जास्त जास्त लागतात. असं रोजचं जेवण करायचं म्हणलं की जरा कानकून करतेतच. तर माझं पण आता तेच तिलाच विचारून केलं म्हणजे जरा खाते तिने. आणि घेतल्या मग पुऱ्या वगैरे करून. तोपर्यंत हर्षू इकडं झोपलेला होता, मध्ये मध्ये उठत होता, तर त्याला झोका देत देत माझं करायचं पण चाललेलं होतं. मध्ये झोका देऊन येत होते त्याला आणि नंतर इकडं पुऱ्या पण करत होते. तर छान अशा मस्त टम्म फुगलेत आपल्या पुऱ्या पण. तर पुरीचं पीठ मळताना मी त्यामध्ये थोडासा गरा वापरला होता, जेणेकरून त्या पुऱ्या आहेत ना तेलकट राहत नाहीत नंतर पण राहिल्या तरी. थोड्याच केलत्या मी माझ्या आणि इशूपुरते. आणि त्यानंतर मग सगळा स्वयंपाक वगैरे झाला माझा, लगेच भांडी पण घासून घेतली मी. तर पुऱ्या करेपर्यंत दोनदा लाईट गेलेली होती आणि आता तिसऱ्यांदा पण लाईट गेलेलीच आहे. जेवण वगैरे झालं, त्यानंतर कपडे वगैरे धुतले. तोपर्यंत हर्ष पण मध्येच उठला होता, त्याला झोका देत देत केली कामं. त्याला आता काढलाय मी, तर खेळतोय आता इथं तो. आणि हे सामान पण आणून ठेवलेलं आहे मी की आता हे बॅगमध्ये ते जी नवीन ब बॅग आणली ना त्यात कपडे भरून ठेवते, जिला मला न्यायची आहेत ती, आणि बाकीचे सगळे ह्या बारक्या बॅगमध्ये वगैरे घालून ठेवते. आणि लाईट पण गेलेली आहे आता, मग अशी स्वयंपाक करताना लाईट गेली ती आणखीन आलेलीच नाही आहे. तर आवरून घेते आता भरभर हे बॅगा.
तर आता इथं ही नवीन जी बॅग आणलेली ना त्यामध्ये त्या बॅगमधले मी कपडे घालून घेते आणि ती जी दुसरी बॅग आहे ना त्यामध्ये मला नंतर मग दुसरं काही सामान भरता येईल. ही बॅग एकदा पॅक केली की ती नंतर घरी गेल्यानंतरच खोलता येईल. या पद्धतीने मी आता पॅकिंग करून घेते सगळं विचार करून वगैरे. तर हेच आहे की आमच्या फौजी फॅमिलींचं वगैरे की ट्रान्सफर झालं की सगळं चेंज करावंच लागतं. सारखं इकडून कपडे भरून तिकडे न्या, तिकडून कपडे भरून इकडं आणा. तर मला तर खूप कंटाळा येतो सारखं पॅकिंगचा, पण काय करायचं, करावं तर लागणारच आहे आता हे. तर चालू आहे आता माझं हे. आणि हर्षू पण तिथं त्या बॅगला खेळत होता आणि इशू होती इकडे, इशू बाबा पाठीमागच्या साईडला नाही बाहेर खेळत होती वाटतं सायकल ती. आणि हर्षूचं चाललेलं आहे ते एक पिशवी होती त्यामध्ये त्याचा ड्रेस होता, त्यालाच खेळत घेतोय तो. आता ह्याच्यामध्ये माझी इशूची आणि हर्षूची जी आम्हाला आता न लागणारी कपडे आहेत ती सगळी ह्याच्यामध्ये भरून ठेवते मी या बॅगेमध्ये. आणि नंतर त्या बॅगेमध्ये वरचं जे लागणार आहे ते लगेच म्हणजे जाईपर्यंत लागणार आहे त्या वस्तू त्यामध्ये मी घालून ठेवणार आहे. तसंच आमचे जाईचे वगैरे ड्रेस मी ह्याच्यामध्ये वरतीच काढून ठेवलेले आहेत आमचे घालण्यासाठी. तर करते आता मी पॅकिंग. हर्षूचा आता इथं खेळ चाललेला आहे. मी इथलं लावलेलं ते काढलेलं भिंतीचं, तर हर्षू तिथं खेळायला लागलाय त्याच्यासोबत. एवढी काढली ही बॅग, ह्याच्यात थोडंसं भरले सामान आणि चालू आहे माझं. हर्षू इथं खेळतोय आणि इशू तर बघा सॉक्स घालायला लागले ते कधीचे सापडलेले थंडीचे. तुला आता बरोबर ह्या सगळ्या बॅगा हे आवरून घेते. मगाशी ना ते बॅग वगैरे सगळं थोडंसं आवरून घेतली टिक्की वगैरे ती, तर खूप कंटाळा आला. मग थोड्या वेळ पडले होते, एक अर्धा तास पडले तोपर्यंत हर्षू उठला, त्याला खाऊ वगैरे घातलं आणि आता खेळतोय तो. तो पण इकडच्या साईडला आता बाहेर आणून टाकले त्याला, इथं खेळायचं चालू आहे त्याचं. आणि इशू इथं सायकल खेळते. आता ते कपडे वगैरे धुतलेले मगाशी तिथं वाळू घातले होते खुर्चीवरती, ती काढून घेते आता, घड्या घालते. हर्षू, ए हर्षू, हर्षू, आणि हर्षू इशूकडे बघत बघत खेळतोय इथं. आपलं खेळणी पण टाकलेत थोडी, झाडून वगैरे काढून घेते मी. तर या ब्लॉगचा मी इथं सेंड करते. आता मला व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करायचं आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.